पितांबर तुम्हाला पिंक कलर, दोन फुटी गणपती असणाऱ्या बाप्पा पाहू शकता. असणाऱ्या बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता. बाप्पाचं मंडळी फेटा पाहू शकता आणि डायमंडने मस्त असं बाप्पा सजवलाय, फेटा मारलेला आहे, पाहू शकता तुम्ही फेटा आणि ना आणि फुल बाप्पा हा तीन फुटी असणार. तसा ब्रॉच सोंडेवर मारलेला आहे, पाहू शकता. बाप्पा नाम पण पाहू शकता तुम्ही. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत करूया आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व काही मजेत, सर्वजण मजेत आहेत ना? आणि आज आलो आहोत नेक्स्ट वन कला केंद्राला भेट द्यायला, जो तांबडशेत येथे उपस्थित आहे. कला केंद्राचं नाव आहे सुयश कला केंद्र आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता भरपूर काही गणपती आहेत. एक फुटापासून चार फुटापर्यंत गणपती पाहायला मिळणार आहेत, अजून मोठे पण असणार आहेत. तर जाणून घेऊया कसे असणार बाप्पा, बघूया, बाप्पांचं दर्शन घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओची मजा घेत राहा. गणपती बाप्पा मोरया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट वन गणपती असणार आहे, पाहू शकता तुम्ही दीड फुटी गणपती असणार आहे आणि टिटवाला टाईप मध्ये बाप्पा पाहायला भेटणार आहे. पितांबर तुम्हाला पिंक कलर असणार आहे, वेल्वेट मध्ये पाहायला भेटणार आहे आणि शेला पाहू शकता तुम्ही ग्रीन आणि येलोइश असणार आहे, नेट मध्ये शेला पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा पाहू शकता, बाप्पा नाम पण बघू शकता, मस्त असं बाप्पा नाम आहे आणि फेटा बाप्पाचा सजवलाय मस्त असं फुलांनी आणि पूर्ण बाप्पा हा तुम्हाला दीड फुटी असणार आहे आणि पूर्ण बाप्पा हा पाहू शकता. नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, मस्त अशी बालमूर्त असणार आहे आणि पितांबर, शेला आणि फेटा तिन्ही मॅचिंग असणार आहे. डार्क पिंक मध्ये वेल्वेट मध्ये पाहायला भेटणार आहे आणि बाप्पा पाहू शकता मस्त असं ब्रॉच पण लावलाय बाप्पाच्या फेट्याला आणि फुल बाप्पा हा तुम्हाला दीड फुटी असणार आहे. हा बघा असा असणार आहे. म्हणाले नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, चौरंगावर बसलेला गणपती असणार आहे बैठे अवस्थेमध्ये आणि पितांबर तुम्ही पाहू शकता येल्लो पितांबर असणार आहे आणि त्याला किनार असणार आहे फ्लावर्सची गोल्डन टाईप मध्ये आणि सेम कलरचा तुम्हाला शेला पाहायला भेटणार आहे आणि सोंडीवर मस्त असं रेखाटन केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, हिऱ्यांनी सजवलंय सोंडीला आणि बाप्पा नाम पण बाप्पाचं पाहू शकता, मस्त असं फेटा लावलाय, फेटा खूपच छान वाटतोय आणि हा दोन फुटी गणपती असणार आहे बाप्पा पाहू शकता, चौरंगावर बसलेला बाप्पा असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, मस्त असं सिंहासनावर आरूढ झालेले बाप्पा आहेत आणि पाहू शकता तुम्ही स्काय ब्लू मध्ये तुम्हाला पितांबर नेट मध्ये पाहायला भेटणार आहे आणि फ्लावरची किनार असणार आहे. शेला पण तुम्ही पाहू शकता, एकदम छोटा बाप्पा आहे, दीड फुटी बाप्पा असणार आहे आणि पाहू शकता तुम्ही शेला वगैरे आणि फेटा पण मस्त असं सजवलाय, ब्रॉश दिलाय आणि पीस लावलाय. तर पूर्ण बाप्पा हा दीड फूट बाप्पा असणार आहे. हा बघा हा असा असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा पाहायला भेटणार आहे, मस्त असं बसलेल्या अवस्थेत आहेत आणि जास्वंदीचा फूल असणार आहे आणि पाहू शकता पितांबर तुम्हाला येल्लो मध्ये, लाईट येल्लो मध्ये पाहायला भेटणार आहे आणि किनार डार्क येल्लो असणार आहे. नेट मध्ये तुम्हाला पितांबर आणि शेला पाहायला भेटणार आहे आणि सेम मॅचिंग मॅचिंग फेटा असणार आहे. बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, मस्त असा ब्रॉच लावलाय बाप्पाला आणि हा बाप्पा तुम्हाला दीड फूट असणार आहे. हा पूर्ण बाप्पा तुम्ही पाहू शकता असा असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा तुम्हाला पाहायला भेटणार आहे, टिटवाला गणपती असणार आहे दोन फुटामध्ये आणि पितांबर तुम्ही पाहू शकता, डार्क ग्रीन मध्ये पितांबर असणार आहे आणि गोल्डन कलरची डिझाईन त्याच्यावर पाहायला भेटणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता, मस्त असा व्हाईट कलरचा शेला आहे, त्याला ब्ल्यू कलरची किनार असणार आहे. ब्रॉच आणि दागिने पण बाप्पाचे पाहू शकता, मस्त वाटतात. आणि फेटा काहीतरी युनिकनेस दाखवलाय बघा, मस्त वाटतोय, नाम पण भारी वाटतोय. आणि फुल बाप्पा हा दोन फुटी असणार आहे, टिटवाला बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे टिटवाला बाप्पा तुम्हाला पाहायला मिळतोय. हा पण दोन फुटाच्या वरती बाप्पा असणार आहे आणि पितांबर तुम्हाला लाईट पिंक मध्ये पाहायला भेटणार आहे आणि मस्त असा वेल्वेट टाईप मध्ये भेटणार आहे. आणि त्याची किनार पूर्ण डार्क पिंक असणार आहे. आणि शेला पण तुम्ही पाहू शकता, शेला तुम्हाला नेट मध्ये पाहायला भेटणार आहे, फ्लॉवर डिझाईन असणार आहे. आणि बाप्पाची डिझाईन पाहू शकता, मस्त असं हिरे लावले आणि बाप्पा नाम तुम्हाला असं पाहायला भेटणार आहे. बाप्पाचं मंडळी फेटा पाहू शकता आणि नाम पण पाहू शकता, मस्त असं नाम आहे आणि फेटा पण पाहू शकता. आणि हा दोन फुटी बाप्पा असणार आहे, टिटवाला असणार आहे, पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन सूर्यफूल गणपती पाहायला भेटणार आहे, म्हणजे सूर्य सूर्यफुलावर बसलेला बाप्पा आहे आणि मस्त अशी डिझाईन आहे. कलर तुम्ही पाहू शकता पितांबरचा कलर आणि किनार त्याला सिल्वर किनार दिलेली आहे मस्त अशी. आणि सेम मॅचिंग शेल आहे, फक्त त्याला रेड कलरची डिझाईन आहे, फ्लावर्स आहेत आणि ब्रॉच वगैरे. नाम तुम्हाला बाप्पा नाम असं पाहायला भेटणार आहे, मस्त वाटतं व्यंकटेशा टाईप मध्ये. आणि सेम जो पितांबर कलर असणार आहे तोच फेट्याचा कलर असणार आहे आणि त्याला एक पीस लावलेला आहे आणि ब्रॉच टाकलेला आहे, अजून बाप्पा उठून दिसतो. हा दोन फुटी बाप्पा असणार आहे, सूर्यफूल फर्निचर बाप्पा असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा तुम्हाला भे पाहायला भेटणार आहे, मयूर गणपती असणार आहे, मयूर फर्निचर गणपती असणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता, व्हाईट पितांबर असणार आहे, त्याच्यावर ब्लूइश नक्षी असणार आहे आणि किनार तुम्हाला ब्लॅक मध्ये दिलेले आहे, गोल्डन मध्ये. आणि diamond work पाहू शकता, मस्त असं diamond work आहे, ब्रॉच वगैरे टाकले आहेत. शेला तुम्ही पाहू शकता, व्हाईटच आहे, सेम मॅचिंग मॅचिंग असणार आहे, फक्त किनार जी आहे ती तुम्हाला पिस्ता कलर पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्हाला पाहू शकता, हा बघा बाप्पा नाम असा असणार आहे आणि मस्त असा फेटाव सजवलाय पूर्ण फुलांनी, दोन्ही साईडला फुलोरे दाखवलेत आणि फुल गणपती हा दोन फुटी असणार आहे, पाहू शकता. हा मयूर फर्निचर गणपती असणार. मंडळी नेक्स्ट वन आहे, मस्त असं सिंहासनावर बसलेला बाप्पा आहे आणि पर्पल कलरचा तुम्हाला पितांबर पाहायला मिळतंय, त्याच्यावर डिझाईन असणार आहे आणि किनार तुम्हाला सिल्वर कलरची असणार आहे. आणि बाप्पा मस्त असं सजवलाय बाप्पा, दोन सव्वा दोन फुटी असणार आहे बाप्पा. आणि हा हिरे पाहू शकता diamond work आणि हा असा तुम्हाला बाप्पा नाम पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा आहे शिवरेकर बाप्पा असणार आहे, तुम्हाला शुभ्र असा पितांबर पाहायला भेटणार आहे, ड्युअल टोन असणार आहे, रेनबो कलर मध्ये उठाव दिसणार आहे स्क्रीन आणि तुम्हाला त्याच्यावर किनार असणार आहे पूर्ण फ्लावर्सची, सेम मॅचिंग तुम्हाला शेला पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता बाप्पाचं.
आणि सेम कलरचा तुम्हाला फेटा पाहायला मिळणार. एक त्याच्यात फुलोरा असणार आहे, फ्लावर्सने टाकलेला आहे, मस्त असं फुलांनी सजवलंय बाप्पाला. आणि पूर्ण हा बाप्पा तुम्हाला दोन फुटी असणार आहे. हा बघा, पाहू शकता. म्हणजे दुसरा एक गणपती आहे, वेलिंग बाप्पाचा आहे सेम, पण तुम्हाला पिंक कलर मध्ये, लाईट पिंक मध्ये मस्त असा ड्युअल टोन टाईप आहे, पाहू शकता तुम्ही. असा पितांबर मारलाय, शेला पण तुम्हाला सेम पाहायला भेटणार आहे. आणि हा बघा, नाम असं असणार आहे बाप्पाचं, सेम मॅचिंग तुम्हाला फेटा पण पाहायला भेटणार आहे. एक ब्रॉच लावलाय आणि पूर्ण बाप्पा हा वेलिंग बाप्पा असणार आहे, दोन फुटी बाप्पा पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, दोन फुटी बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. वेलिंग बाप्पा आहे, पितांबर तुम्हाला सेम मॅचिंग असणार आहे वेल्वेट लाईट पिंक मध्ये आणि डायमंडने मस्त असं बाप्पा सजवलाय. आणि बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही. तसंच तुम्हाला फेटा पण सेम कलरचा पाहायला मिळतोय, फक्त फुलोरे टाकलेत बॅक साईडला दोन आणि फुलं लावली. आणि हा दोन फुटी बाप्पा असणार आहे, वेलिंग बाप्पा, हा बघा पाहू शकता तुम्ही. मंडळी नेक्स्ट वन आहे निकेट बाप्पा असणार आहे, अडीच फूट, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त असा पेशवा ड्रेस केलेला आहे, डार्क ब्ल्यू कलर असणार आहे आणि त्याच्यावर व्हाईटिश टाईप म्हणजे ब्लूइश टाईप डिझाईन असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, काहीतरी युनिक करायचं ट्राय केलंय. आणि फेटा पण तुम्ही पाहू शकता, मस्त असं सजवलंय. आणि हा सव्वा दोन फुटी बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हा फुल्ली बाप्पा असा दिसणार आहे तुम्हाला. मंडळी नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त असा टिटवाला बाप्पा भेटणार आहे. हा पण तुम्हाला दोन फूट बाप्पा असणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता, ग्रेश कलर पितांबर असणार आहे आणि गोल्डन डिझाईन असणार आहे. शेला तुम्हाला पिस्ता म्हणजे स्काय ब्लू थोडा कलर पाहू शकता, त्याला किनार असणार आहे सिल्वर कलरची. आणि मस्त असा फेटा मारलेला आहे, पाहू शकता तुम्ही, फेटा आणि नाम बाप्पाचं. आणि पूर्ण असा टिटवाला दोन फूट असणार आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, मस्त असा तीन फुटी बाप्पा असणार आहे. आणि पितांबर पाहू शकता, ग्रे कलरचा पितांबर असणार आहे आणि पिंक कलरची डि डिझाईन कव्हरअप असणार आहे, पाहू शकता तुम्ही. किनार तुम्हाला पिंक कलरमध्ये फ्लॉवर्समध्ये पाहायला भेटणार आहे. आणि शेला पण सेम मॅचिंग कलर असणार आहे, फक्त त्याची किनार डिफरंट कलरची असणार आहे, फ्लॉवर्सचीच असणार आहे, बट पर्पल कलरमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि सोंडीवर जो नाम केलाय एक नंबर वाटतोय, पाहू शकता तुम्ही, मस्त असा नाम वगैरे बाप्पाचं काढलेलं आहे. आणि फेटा तुम्ही पाहू शकता, फेटा तुम्हाला सेम कलरचा फेटा पाहायला भेटणार आहे आणि त्याच्यावर ब्रॉच आहे. आणि फुल बाप्पा हा तीन फुटी असणार आहे आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. हा डबल सिंह कोच असणार आहे बाप्पा, पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन पाहू शकता, लालबागचा राजा आहे, पाहू शकता मस्त असा दीड फुटी लालबागचा राजा. पितांबर तुम्हाला ग्रीनिश मध्ये पाहायला भेटणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता, चॉकलेट कलर असणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन डिझाईन पाहायला भेटणार आहे आणि मस्त असा फेटा मारलेला आहे आणि हा दीड फुटी बाप्पा असणार आहे. पाहू शकता लालबागचा राजा. नेक्स्ट वन आहे गौराई आहे, मस्त अशी सजवली, मयुरासन असणार आहे गौराईला आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी साडी वेअर केली गौराईला आणि सजवलेली आहे. वन साइड ब्रॉच टाकलेला आहे, पाहू शकता फ्लावर्सचा आणि पूर्ण गौराई तुम्हाला दोन फूट असणार आहे ही गौराई, पाहू शकता तुम्ही, अशी दिसणार आहे. मंडळी, फायनली आपण गणपती काही बघितलेले आहे. आता काकांची मुलाखत घेऊया, कधीपासूनचा हा कारखाना आहे वगैरे जाणून घेऊया. तर काका, तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन पाटील.
सचिन पाटील. आणि तुम्ही इथलेच प्रॉपर?
प्रॉपर.
ओके. आणि हा कधीपासूनचा कारखाना आहे?
दोन हजार सहा.
दोन हजार सहा. आणि या वर्षाचं कधीपासून तुम्ही स्टार्ट केलं?
नोव्हेंबर.
नोव्हेंबर पासून स्टार्ट केलं, नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
हां.
मग आपल्याकडे किती फुटापासून किती फुटापर्यंत बाप्पा भेटणार आहे?
माझ्याकडे एक फुटापासून ते आठ फुटापर्यंत.
एक फुटापासून आठ फुटापर्यंत. आणि सजावट वगैरे आणि पेंटिंग दोन्ही पण भेटणार आहे?
दोन्ही दोन्ही.
त्याच्यात पीओपी आणि शाडू दोन्ही असणार?
शाडू शाडू करत नाही मी.
शाडू करत नाही, फक्त पीओपी भेटणार आहे.
पीओपी, हां.
आणि आपल्याकडे गौराई किती फुटापासून असणार आहे?
दीड ते अडीच फुटापर्यंत.
दीड ते अडीच फूट. ओके काका, अजून काय वाटतं तुम्हाला, कस्टमरचा रिस्पॉन्स वगैरे कसा आहे?
चांगला आहे, कारण पीओपी चालू होत ज्यावेळेला कोर्टाने त्याच्यावर बंदी घातली होती आणि त्या त्याच महिन्यात, गेल्या महिन्यात ती बंदी निघालेली आहे. त्याच्यामुळं कस्टमर भरपूर वाढलेत.
ओके.
उलट आत्ता एवढी घाई झाली का जे जे प्रोडक्शन आहे तो कमी पडतोय, मूर्त्या कमी पडत आहेत द्यायला.
ओके. ओके.
नाही ना इलाज असतो, आपले जे कस्टमर आहेत त्यांना परत जायला लागतो.
बरं. मग असं होऊ शकतं पुढे जाऊन ही कॉस्ट पण वाढू शकते?
कॉस्ट तर वाढणार, कारण का मूर्त्याच कमी निघाल्यात. कारण जूनच्या पहिल्या हप्त्यात मूर्ती सुरू सुरुवात झाली पेंटिंगला, कारण ते जर त्याच्या ह्याच्यात होतं अटकलेलं, त्याच्यामुळं कॉस्ट शंभर टक्के वीस तीस टक्क्यांनी वाढणार.
वीस तीस टक्क्याने वाढणार. ओके काका, धन्यवाद, मस्त अशी माहिती दिली तुम्ही. नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, चौरंगावर बसलेला बाप्पा असणार आहे, दीड फूट बाप्पा असणार आहे. मस्त असा व्हाईट कलरचा पितांबर आहे, त्याच्यावर ब्लॅक कलरची डिझाईन असणार आहे. किनार तुम्हाला पर्पल कलर मध्ये पाहायला भेटणार आहे, फ्लावर्स आहे त्याच्यावर आणि सेम वे नेट मध्ये तुम्हाला शेला पाहायला भेटणार आहे फ्लावर्सचा. आणि बाप्पा नाम पाहू शकता, बाप्पा नाम आणि फेटा पाहू शकता बाप्पाचा, मस्त असा सजवलाय आणि हा दीड फूट बाप्पा असणार आहे, चौरंगावर बसलेला बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणाले नेक्स्ट वन बाप्पा आहे, मस्त असं दीड फूट दोन्ही बाप्पा आहेत, पाहू शकता तुम्ही. पितांबर मस्त असं ड्युअल टोन टाईप मध्ये आहे आणि ब्लॅक कलरची किनार असणार आहे, पाहू शकता फ्लावर्सची. आणि पितांबर तुम्हाला सिल्वर कलर असणार आहे आणि त्याला किनार मारली डार्क ग्रीन कलरची. आणि बाप्पा नाम पाहू शकता, बाप्पाचं नाम आणि फेटा मस्त असं सजवलाय. फुल बाप्पा तुम्हाला हा दीड फुटी बाप्पा भेटणार आहे, हा असा असणार आहे. म्हणाले नेक्स्ट वन आहे, पाहू शकता मस्त असं सिंहासनावर बाप्पा बसलेला आहे आणि पितांबर तुम्ही पाहू शकता. पितांबर तुम्हाला पर्पल कलर असणार आहे, गोल्डन कलरचं फ्लावर्स असणार आहे त्याच्यावर आणि शेला तुम्ही पाहू शकता व्हाईट असणार आहे, त्याच्यावर डिझाईन असणार आहे ब्लॅक कलरची आणि पिस्ता कलर तुम्हाला किनार पाहायला भेटणार आहे. मस्त असा ब्रॉच सोंडेवर मारलेला आहे, पाहू शकता. बाप्पा नाम पण पाहू शकता तुम्ही. आणि हा फेटा मस्त असा सजवलाय, मोठा असा फुलोरा दिलाय आणि पीस लावलाय. आणि हा पूर्ण बाप्पा तुम्हाला तीन फुटी असणार आहे. मंडळी फुल बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे, हा असा असणार आहे फुल बाप्पा, तीन फुटी बाप्पा असणार आहे सिंहासनावर बसलेला. मंडळी नेक्स्ट वन गौराई असणार आहे, मस्त अशी दोन फुटी गौराई असणार आहे आणि पाहू शकता ब्ल्यू कलरची साडी असणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन कलर डिझाईन असणार आहे आणि साडीची किनार पण तुम्हाला ब्लॅकिश कलर मध्ये असणार आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही, गौराई अशी दिसणार आहे. मस्त असा फेटा मारलेला आहे गौराई मातेला आणि फेटा तुम्ही पाहू शकता. आणि फुल गौराई अशी असणार आहे, तुम्हाला दोन फुटी गौराई असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, दोन फुटी बाप्पा असणार आहे. बैठी अवस्थेमध्ये वन साइड लोड असणार आहे, तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता, डार्क ग्रीन थोडासा टाईपमध्ये पितांबर असणार आहे आणि त्याला सिल्वर किनार असणार आहे पूर्ण. आणि शेला पाहू शकता, पिंकिश कलरचा नेटमध्ये शेला पाहायला भेटणार आहे. मस्त ब्रॉच असा सोंडीवर मारलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा नाम असणार आहे बाप्पाचं. म्हणाले नेक्स्ट वन गौराई असणार आहे, ही पण तुम्हाला दोन फुटी गौराई असणार आहे. पर्पल कलरची साडी वेअर केली, पाहू शकता तुम्ही गौराई मातेने तसं शृंगार केलंय गौराई मातेचा. आणि बॅक साईडला तुम्हाला मयूर पाहायला भेटतंय आणि मोरावर आरूढ झालेली गौराई पाहायला भेटणार आहे. दोन फुटी गौराई असणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता अडीच फूट बाप्पा असणार आहे. मस्त असं मूषक बसलेले पाहायला भेटतात आणि पितांबर कलर तुम्हाला डार्क पिंक मध्ये पाहायला भेटणार आहे आणि गोल्डन कलरची डिझाईन असणार आहे, किनार त्याला असणार आहे मस्त अशी, पाहू शकता तुम्ही. आणि पितांबर बघून राहिले, शेला पाहू शकता, व्हाईट असा शेला आहे, त्याच्यावर डिझाईन असणार आहे आणि किनार तुम्हाला गोल्डन कलरची पाहायला भेटणार आहे. मस्त असे ब्रॉच बसवले सोंडेवर आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता. फेटा पण मस्त असं सजवलाय, मल्टिपल कलरचा फेटा तुम्हाला पाहायला भेटतोय आणि ब्रॉच लावलाय आणि फुल बाप्पा हा अडीच फूट असणार आहे. बॅक साईड सिंहासन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मंडळी नेक्स्ट वन आहे गौराई आहे, पाहू शकता तुम्ही दोन फुटी गौराई असणार आहे. साडीचा कलर काहीतरी ट्रेंड वाटतोय, पाहू शकता तुम्ही. फ्लावर्स डिझाईन असणार आहे गौराई मातेला आणि मस्त असं शृंगार केलाय, पाहू शकता तुम्ही. आणि ब्रॉच वगैरे लावलेले आहेत. बॅक साईडला वेणी टाईप करून ब्रॉच लावलेले आहेत, हे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि ही दोन फुटी गौराई असणार आहे. मस्त असं शृंगार वगैरे केलाय गौराई मातेचा आणि दोन फुटी अशी बसलेल्या अवस्थेत गौराई पाहायला भेटणार. नेक्स्ट वन बाप्पा आहे, हा मस्त असा अडीच फूट बाप्पा असणार आहे. पाहू शकता, क्रॉस कैचीच असणार आहे हा पण आणि सिंगल लोड असणार आहे. फक्त पितांबर तुम्हाला डिफरंट कलर पाहायला भेटतो. आणि शेला तुम्ही पाहू शकता, नेटमध्ये शेला आहे, पिंक कलर असणार आहे आणि किनार तुम्हाला स्काय ब्ल्यू पाहायला भेटणार आहे. आणि बॅक साईडचा सिंहासन थोडा चेंज असणार आहे, मयूरासन टाईप असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, बाप्पाला मस्त असा फेटा सजवलाय, दोन्ही साईडला फुलोरा काढलाय आणि अडीच फूट बाप्पा असा क्रॉस कैची सिंगल लोड असणार आहे, पाठीमागं मयूरासन असणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता, क्रॉस कैची टाईप मध्ये सिंगल लोडला बसलेला बाप्पा आहे आणि पिंक कलरचा पितांबर तुम्हाला पाहायला भेटते आणि किनार तुम्हाला डार्क पिंक मध्ये पाहायला भेटणार आहे. शेला पण सेम मॅचिंग असणार आहे, फक्त किनार त्याची मरून कलर असणार आहे आणि ब्रॉच मस्त असा सोंडीवर मारलेला आहे. नाम पाहू शकता, बाप्पा नाम, आणि पूर्ण फेटा तुम्हाला पाहायला भेटतोय. असा फेटा असणार आहे बाप्पाचा आणि हा दोन सव्वा दोन फुटी बाप्पा असणार आहे. फुल बाप्पा तुम्हाला असा दिसणार आहे, पाहू शकता तुम्ही. नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे, कमलकोच बाप्पा तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि दोन फुटी बाप्पा असणार आहे. व्हाईट ड्युअल टोन मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे आणि त्याच्यावर ब्ल्यू कलरची किनार आणि गोल्डन कलर किनार असणार आहे. शेला तुम्ही पाहू शकता, मस्त असं शेला आहे, सिल्वर आणि रेडिश कलर मध्ये पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, हा असा बाप्पा नाम असणार आहे. मस्त असा फेटा सिंपल टाईप मध्ये फेटा मारलाय, त्यात एक ब्रॉच पाहायला भेटतोय आणि हा दोन फुटी कमलकोच बाप्पा असणार आहे, पाहू शकता तुम्ही, फुल बाप्पा असा दिसणार आहे. नेक्स्ट वन असणार आहे आसनमांडी गणपती असणार आहे आणि हा तुम्हाला सव्वा दोन फुटी बाप्पा पाहायला भेटणार आहे. पितांबर एकदम शुभ्र असणार आहे आणि गोल्डन कलर डिझाईन असणार आहे. शेला पण सेम मॅचिंग मॅचिंग असणार आहे, फक्त त्याच्या किनाऱ्यावर शेवटला तुम्हाला येलोइश फ्लावर पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, सिंगल चंद्र असणार आहे आणि फेटा पण तुम्ही पाहू शकता, मस्त असा फेटा सजवलाय, सेम मॅचिंग मॅचिंग कलर मारण्याचा प्रयत्न केलाय. हा सव्वा दोन फुटी बाप्पा असणार आहे, पाहू शकता आसनमांडी गणपती, हा फुल गणपती असा पाहायला भेटणार तुम्हाला. मंडळी, नेक्स्ट वन आहे दगडू आहे, मस्त असा चार फूट आहे आणि पितांबर तुम्ही पाहू शकता, वेल्वेट पिंक मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे आणि मस्त अशी कंठी बनवली, रेडिश कलर डायमंड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सोंडेवर पण मस्त आकृती केली आणि ब्रॉच पण मोठा मारलाय, पाहू शकता तुम्ही. आणि मुकुट वगैरे सजवलंय. हा बाप्पा चार फुटी असणार आहे आणि दगडूमध्ये असणार आहे, मस्त असं सजवलंय, पूर्ण बाप्पा तुम्हाला असा दिसणार आहे. नेक्स्ट वन बाप्पा आहे लालबागचा राजा आणि पाहू शकता तुम्ही, मस्त असं स्काय ब्लू टाईप मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे आणि फ्लावर्स असणार आहे पिंकिश कलर मध्ये आणि रेड कलरची तुम्हाला नेटमध्ये शेला पाहायला भेटणार आहे आणि मस्त असं सजवलंय बाप्पाला, पाहू शकता तुम्ही. बाप्पा नाम पण मस्त आहे, हिऱ्यांनी पूर्ण मुकुट सजवलेला दिसतोय आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला तीन सव्वा तीन फूट असणार आहे, असा बाप्पा दिसणार आहे पूर्ण बाप्पा. नेक्स्ट वन मंडळी तीन फूट बाप्पा असणार आहे आणि टिटवाला टाईपमध्ये तीन सव्वा तीन फूट असणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता डार्क येल्लो मध्ये असणार आहे, मँगो मँगो कलर टाईपमध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे. आणि शेला पण तुम्ही पाहू शकता ग्रीनिश कलर मध्ये असणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे. ब्रॉच वगैरे मस्त असे सजवलेत आणि हिरे पाहू शकता बाप्पाच्या सोंडीवर डिझाईन वगैरे मारले. बाप्पा नाम तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे, हा बाप्पा नाम असणार आहे. आणि फेटा तुम्ही पाहू शकता मल्टिपल कलर मध्ये तुम्हाला फेटा पाहायला भेटतो आणि बाप्पा एकच नंबर वाटतोय. टिटूवाला गणपती असणार आहे, सव्वा तीन फुटी असणार आहे आणि फुल बाप्पा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, असा दिसणार आहे पूर्ण बाप्पा. मंडळी जसं तुम्ही एंटर करता तुम्ही पाहू शकता या साईडला पूर्ण तुम्हाला बॅक साईड workshop असणार आहे, म्हणजे पेंटिंग वगैरे आहे ती त्या साईडला केली जाते. हा बघा पाहू शकता या साईडला पेंटिंग वगैरे केली जाते आणि इकडं साचा काढण्याचं काम आहे. हा बघा हा असा साचा असणार आहे, तर हा साचा काढण्याचं काम आहे. हा सहा फुटी बाप्पा आहे आणि जेव्हा साचा काढला जाईल तेव्हा असा बाप्पा तुम्हाला पाहायला भेटणार आहे, हा असा असणार आहे.